खेमनर. आमची दरवर्षी सालाबादाप्रमाणे प्रमाणे दरवर्षी यात्रा होती, पण कोरोनाच्या महामारीमुळं दोन वर्षापासून स्थितीला असल्यामुळे ह्या वर्षी शासनाचे नियम पाळून आम्ही आज अगदी मोजक्याच लोकांमध्ये ह्यावर्षी ही यात्रा उत्सव भरवली.
माईकवर माईकवर धरा ना, माईक माईक भरावली.
या यात्रेचं वैशिष्ट्य असं की फार बाहेरून लांबून लांबून लोक आपले देव ए हा देव एक नवसाला पावणारा असल्यामुळं फार लांबून लांबून देव देवासाठी लोक नवस पूर्ण करण्यासाठी येतात व आपल्या इच्छा या ठिकाणी देवापाशी मांडतात व त्यांचे होतात. देवाला अं, कुणी आपल्या इच्छेप्रमाणे पेढे अं, हे करतात, अं, कोणी देणगी देतं, कोणी नारळ हे करतं, कुणी अं, पैशांच्या अं, हे लावतं, आपल्या पुरणपोळीचा नैवेद्य असतो.
कोणी देणगी देत, पुरणपोळी जेवण राहत असं,
आणि या आज काल पण या ठिकाणी पालखी उत्सव झालेला आहे काल.
पुरणपोळी जेवण झालं असं.
आज या ठिकाणी एक अ, दुसरा पण अ, हे असतो, अ, तो पण ह्या ठिकाणी आम्ही उत्सव साजरा केलेला आहे. पण कोरोनाच्या महामुळं महामारीमुळं कमी लोकांमध्ये आम्ही हा उत्सव साजरा करीत आहे.